आदरणीय कवी आर एम आप्पा, समाजाचा एक आधारवड हरपला. लेखक डॉक्टर नरेश हरिश्चंद्र सावे, तारापूर. आदरणीय श्री रघुनाथ माधव तथा आर एम आप्पा पाटील केळवे हे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी साहित्य आणि सामाजिक क्षेत्रात बहुजनांची बहुमोल सेवा करून पंचत्वात विलीन झाले. साहित्य क्षेत्रात पालघर जिल्ह्यात त्यांचे नाव अग्रस्थानी आहे. कविता, चारोळी, कथा, व्यक्तिचित्र, ललित चरित्र, माहितीपर, कथा अशा विविध विषयांत त्यांनी विपुल लेखन केले असले तरी कवी आर एम ही त्यांची मुख्य ओळख आहे. त्यांची आजवर अनेक पुस्तके प्रकाशित झाली आहेत. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या पालघर जिल्ह्यातील विस्तारात आप्पांचे बहुमोल योगदान होते. त्या परिषदेचे विश्वस्त पदही त्यांनी भूषविले. वाडवळी भाषा संवर्धनासाठी ते विशेष प्रयत्नशील होते. वाडवळी भाषेत त्यांनी केलेले लेखन संस्मरणीय आहे. त्यांना अभिनयाची विशेष आवड होती. सामाजिक कार्यात ते नेहमीच अग्रेसर राहिले. संजीवनी मिठागर या संस्थेस त्यांनी दीर्घकाळ सेवा दिली. महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती, लोकन्यायालय पॅनल जज, आदिवासी सेवा मंडळ मुंबई, केळवे शेतकी खरेदी विक्री सहकारी सोसायटी, केळवे मीठ उत्पादक संघ, श्री शीतलादेवी व श्री हनुमान देवस्थान मंदिर ट्रस्ट अशा विविध संस्थांवर त्यांनी उच्च पदांवरून काम केले. समाजोन्नती शिक्षण संस्था बोरिवली, सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळी पालघर, कृषी विकास शिक्षण संस्था केळवे, नूतन विद्याविकास मंडळ केळवे अशा शिक्षण क्षेत्रातील नामांकित संस्थांमधील त्यांची सेवा विशेष उल्लेखनीय आहे. सोमवंशी क्षत्रिय समाजोन्नती संघाच्या विकासात त्यांच्या कार्याची खास नोंद घ्यावी लागेल. त्यांनी सन दोन हजार दोन ते सन दोन हजार पाच या काळात संघाचे उपाध्यक्षपद आणि सन दोन हजार सातमध्ये वसई येथे आयोजित केलेल्या वाडवळी संमेलनाचे अध्यक्षपद भूषविले. संघाच्या आरोग्यधाम व विश्रामधाम या प्रकल्पांच्या उभारणीत त्यांनी मोलाचे योगदान दिले. त्यांच्या विविध क्षेत्रातील सेवांबद्दल कोकण भूमी प्रतिष्ठानने कोकण समाजभूषण, पद्मश्री विखे पाटील प्रतिष्ठानने पालघरभूषण, न्यायिक लढा पत्रकार संघाने साहित्यभूषण, कोमसापने गुरुवर्य अ आ देसाई कार्यकर्ता पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले आहे. हल्ली अनेक घरांमधून संस्कार या शब्दांवरील विश्वास उडू पाहतो आहे, पण आदरणीय आप्पांच्या घरात हा विश्वास दृढ झालेला अनुभवास येतो आहे. त्यांची मुले त्यांचा साहित्याचा आणि सामाजिक कार्याचा वसा नेटाने चालवीत आहेत. आप्पांनी त्यांच्या दीर्घायुष्यात खूप माणसे जोडली आहेत. त्यांच्या बोलण्या वागण्यातून प्रेमाचा झरा वाहताना अनेकांनी अनुभवला आहे. त्यांच्यातील प्रेमाच्या लाभार्थ्यांमधील मी एक आहे.
आदरणीय आप्पा यशस्वी जीवन जगले. यापुढे त्यांची उणीव नक्कीच जाणवेल. त्यांच्या पवित्र स्मृतीस या परिसरातील समस्त साहित्यप्रेमी, त्यांच्या सामाजिक कार्याचे लाभार्थी आणि सोमवंशी क्षत्रिय समाज बांधव यांच्या वतीनं विनम्र अभिवादन. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो ही ह्या निमित्त प्रार्थना. डॉक्टर नरेश हरिश्चंद्र सावे, तारापूर.